नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. आज झालेलं मैदान कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरी मैदानात सेमी क्रमांक 8मध्ये अशी काय लढत झाली ती बकासूरची गाडी 2 नंबरला उतरली आणि चिमण्या आणि साईची गाडी फायनलसाठी आणि गुलालासाठी पात्र झाली. महाराष्ट्र केसरी कदमवाडी येथे बकासूरसोबत होता शिरसवडीची रायफल आणि चिमण्यासोबत होता साई. या दोघांमध्ये लढत होऊन साठी गाडी पात्र झाली चिमण्या आणि साईची. आपला सर्वांचा लाडका बकासुर क्वार्टर फायनलसाठी सज्ज झाला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एका टांग्याचं अंतर ठेवून चिमण्या आणि साईने गाडी बकासूरची मारली आहे. तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.